Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील वांगी बुद्रुक हे गाव, या गावामध्ये नवरात्रीनिमित्त एका मंडळाने व्याख्यानाचं आयोजन केलेलं होतं आणि ज्यावेळेस व्याख्यान सुरू झालं, व्याख्यात्याने बांगलादेशमधील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराचा मुद्दा उपस्थित केला. तेथे समोर बसलेले भाविक ऐकत होते आणि त्याच वेळेला एक महिला तिथे आली आणि कार्यक्रमामध्ये व्याख्यानामध्ये गोंधळ घालायला सुरुवात केली. तुम्ही मुस्लिम समाजाबद्दल अशी विधानं कशी काय करू शकतात असं म्हणत महिलेने व्याख्यात्याच्या हिंदू मुस्लिम वादावर आणि बांगलादेशमधील राजकीय स्थितीवर, तेथील हिंदू अत्याचाराच्या मुद्द्यावरती आक्षेप घेतला. केवळ आक्षेपच घेतला नाही तर कार्यक्रमामध्ये गोंधळ घालायला सुरुवात केली. ज्याला दोन्ही गटांकडून युक्तिवाद झाला, शाब्दिक वाद झाला. त्यानंतर मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिलेल्या साड्या तुम्हाला कशा काय गोड वाटतात असा सवाल संबंधित महिलेने त्या नवरात्री मंडळाला केला आणि त्यानंतर सिल्लोडमध्ये अनेक गावांमध्ये अब्दुल सत्तार यांनी वाटलेल्या साड्या महिलांनी सामूहिक पद्धतीने जाळायला सुरुवात केली आहे. हे चित्र आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचं. आणि त्यानंतर याच वादानंतर माजी खासदार raosaheb danve आणि abdul sattar यांच्यामधील राजकीय वैर, राजकीय वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. कारण याच प्रकरणावरून आता raosaheb danve यांनी abdul sattar यांना घेरलेलं आहे आणि raosaheb danve यांच्यावर सुद्धा abdul sattar यांनी त्यांच्या टीकेला उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आता सिल्लोड विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम कार्ड खेळलं जात आहे का? संभाजीनगरमध्ये Abdul sattar यांच्या विरोधात कोणत्या कोणते नेते थेट भूमिका घेत आहेत? raosaheb danve यांच्या भूमिकेचा नेमका अर्थ काय आहे आणि या दोन नेत्यांच्या लढाईमध्ये सिल्लोडमध्ये नेमकं काय घडतंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. त्या एका महिलेच्या वक्तव्यानंतर, कार्यक्रमात घातलेल्या गोंधळानंतर सिल्लोडमध्ये अनेक गावांमध्ये abdul sattar यांनी वाटलेल्या साड्या जाळण्यात येत आहेत. याच प्रकरणावर ज्यावेळेस मंत्री abdul sattar यांना विचारण्यात आलं त्यावेळेस जे जे लोक साड्या जाळतायत, ज्या महिला साड्या जाळतायत, माझा विरोध करतायत, ते लोक फालतू आहेत आणि भाडोत्री देखील आहेत असं वक्तव्य abdul sattar यांनी केलं आणि त्यांच्या याच वक्तव्याचा समाचार raosaheb danve यांनी घेतलाय. अर्थात हे हा वाद जरी दोन गटांमधला असला किंवा काही महिलांमधला असला, काही गा, एका गावामधला असला, वांगी बुद्रुक गावामधला असला तरी सुद्धा या प्रकरणाला, या वादाला हिंदू मुस्लिम असा रंग देण्यात अस, येत असल्याचं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय. अब्दुल सत्तारांच्या वक्तव्याला raosaheb danve यांनी काय उत्तर दिलंय एकदा तुम्ही पहा आणि त्यानंतर आपण सत्तार आणि दानवे यांचा वाद कसा उफाळून आलाय हे समजून घेणार आहोत.
असं आहे, आता अब्दुल सत्तारबद्दल मी बोलणं, बायका आमच्या आणि साड्या त्याच्या, असा कोण स्वाभिमानी माणूस साडी घेणार आहे? बायका आमच्या आहेत आणि साड्या त्याच्या आहेत. मला नाही वाटत कोणी स्वाभिमानी माणूस त्याची साडी घेईन. आणि साड्या का वाटतो? एवढ्या वर्षात कधी वाटल्या नाही, आत्ता कशा वाटणं चालल्या?
लालूच दाखवून चालली का? कपड्यांना लालूच दाखवून चालली? एखादा माणूस एखाद्या पदावर गेला तर त्याला आचारसंहिता पाळावं लागते आणि एखाद्या माणसाला आचारसंहिताच जर कळत नसेल बोलण्या बसण्यात वागण्यातली तर त्याला मी काय बोलू शकतो? तुम्ही स्टेटमेंट मी तुमचंच पाहिलं तुमच्या टी व्हीवर की आमच्यामुळं raosaheb danve, अरे तुम्ही जे सांगितलं तेच मी म्हणलंय. आणि मला असं वाटतं की माझ्यापेक्षा तुलाच जास्त माहिती आहे की असं कोण म्हणतं. माणूस जिंकल्याच्या नंतर माझ्यामुळे यश मिळालं असे म्हणणारे महा महापुरुषित आहे, पण माझ्यामुळं हरलो असे म्हणणारे महाभाग मी आत्ताच पाहायला लागलो या निवडणुकीत.
ज्यावेळेस raosaheb danve यांचा जालना लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला त्यावेळेला कल्याण काळे जे काँग्रेसचे उमेदवार तिथून विजयी झाले त्यांना सिल्लोडमधून मंत्री अब्दुल सत्तार यांनी राजकीय मदत केल्याचा आरोप भाजपने केलेला होता. याचं कारण सत्तावीस हजार मतांची लीड ही सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांना मिळालेली होती. अर्थात अब्दुल सत्तार आणि raosaheb danve यांच्यातलं राजकीय वैर हे काही नवीन नाहीये. अनेक वर्षांपासून दोन्ही नेते जालना लोकसभा मतदारसंघ असेल किंवा सिल्लोड विधानसभा मतदारसंघ असेल या ठिकाणी अनेक कारणांमुळे एकमेकांच्या विरोधात ठाकलेले आहे. परंतु ज्या पद्धतीने raosaheb danve यांचा पराभव झाला, काँग्रेसचा खासदार तिथून निवडून आला आणि पराभूत झाल्यानंतर दानवेंनी सिल्लोड हे पाकिस्तान झाल्यासारखं वक्तव्य केलेलं होतं, त्यामुळे सुद्धा अब्दुल सत्तार हे चिडलेले होते. त्यांनी सुद्धा त्यांच्या टीकेला उत्तर दिलेलं होतं. त्यामुळे आता लोकसभेच्या निमित्ताने जो वाद समोर आला तो आता विधानसभेच्या निमित्ताने सुद्धा पुन्हा एकदा तापल्याचा पाहायला मिळतोय. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तावीस हजारांचं जे लीड कल्याण काळेंना मिळालेलं होतं त्यामुळं त्याचा कुठेतरी एक विचार हा raosaheb danve करतायत आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अब्दुल सत्तार abdul sattar यांच्या यांच्या पराभवाचा चंग हा raosaheb danve यांनी आपल्याला बांधल्याचं पाहायला मिळतंय. raosaheb danve यांचा लोकसभेत पराभव झाला आणि त्यानंतर भाजपने त्यांना निवडणूक समितीचा अध्यक्ष केलेला आहे. त्यामुळे एक प्रकारे ते राज्यात सुद्धा सक्रिय झालेले आहेत आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने भाजपचा भाजपला धक्का बसला त्या निमित्ताने सुद्धा raosaheb danve हे जालन्यामध्ये पक्षाची बांधणी करतायत आणि या बांधणीच्या माध्यमातून मंत्री अब्दुल सत्तार यांची जी राजकीय वजाबाकी आहे, राजकीय गणित आहे किंवा राजकीय कर्ज त्यांच्यावरती आहे ते सुद्धा चुकवण्याचा प्रयत्न raosaheb danve हे करतायत. आणि त्याचमुळे जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे साड्या जाळण्याचं प्रकरण आणि त्याआधी महिलेनं घातलेला नवरात्री मंडळाच्या उत्सवामधला गोंधळ, या दोन प्रकरणावरून raosaheb danve हे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये जोरदार ठाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक मुद्दे होते, अनेक विषय असतात ज्यावेळेला raosaheb danve एकही संधी अब्दुल सत्तार यांच्यावरती टीका करायची सोडत नाहीत आणि त्यांच्या टीकेला उत्तर देण्याचं काम हे अब्दुल सत्तार हे नेहमी करत असतात. परंतु आपण जर सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचं राजकीय समीकरण जर बघितलं तर दोन हजार एकोणावीस मध्ये अब्दुल सत्तार हे काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये आलेले होते. त्यावेळेस युनायटेड शिवसेना होती आणि शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती अब्दुल सत्तार यांना एक लाख तेवीस हजार तीनशे त्र्याऐंशी मतं मिळालेली होती. आणि विशेष म्हणजे अब्दुल सत्तारांच्या विरोधात तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांनी प्रभाकरराव पालोदकर जे अपक्ष उमेदवार होते यांना पाठिंबा दिलेला होता. अर्थात सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपची एक मोठी ताकद आहे. संभाजीनगर जिल्ह्याचा आपण अनेकदा विचार करत असतो, परंतु सिल्लोडमध्ये गेली अनेक वर्ष सुरेश बनकर असतील किंवा सांडू पाटील लोखंडे असतील, भाजपच्या या नेत्यांनी अब्दुल सत्तारांना अनेकदा विरोध केलेला आहे. इव्हाना त्यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक सुद्धा लढवलेली आहे. त्यामुळे भाजपने सुद्धा प्रभाकर पालोदकर यांना पाठिंबा दिलेला होता आणि शिवसेना वगळता अनेक नेते किंवा गुप्त पाठिंबा मिळाल्यानंतर सुद्धा नव्याण्णव हजार दोन मतं ही प्रभाकरराव पालोदकर यांना मिळाली आणि चोवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी मतांनी अब्दुल सत्तार यांनी विजय मिळवला. आता सत्तावीस हजारांच्या लोकसभेची लीड जरी अब्दुल सत्तार यांच्याकडे असली तरी सुद्धा अब्दुल सत्तार यांना पराभूत करून जालना लोकसभा मतदारसंघामधील जुना राजकीय वैरी याला राजकारणातून पराभव करण्याचे मनसुबे हे raosaheb danve यांनी आखलेत आणि त्यामुळेच आता प्रत्येक मुद्द्यावरून, प्रत्येक गोष्टीवरून raosaheb danve सत्तारांना घेरण्याचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे abdul sattar हे मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे विश्वासू आमदार मानले जातात, मंत्री मानले जातात. भाजपचे उप भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत देखील त्यांचे संबंध चांगले आहेत. त्यामुळं एकीकडे महायुतीमध्ये सर्व नेत्यांना सोबत ठेवण्याचे प्रयत्न भाजपच्या शीर्ष नेत्यांकडून सुरू आहेत, परंतु दुसरीकडे मराठवाड्यामध्ये, जालन्यामध्ये आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे नेते raosaheb danve आणि शिवसेनेचे नेते आणि मंत्री abdul sattar यांच्यामधील वाद चव्हाट्यावर आलाय. आणि या या निमित्ताने पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम असं विभाजन होणार का? हिंदू मुस्लिमचा मुद्दा सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस किती परिणामकारक ठरणार ह्याची सुद्धा पुन्हा एकदा चर्चा झाली आहे. सिल्लोडच्या या प्रकरणाबद्दल, दोन्ही नेत्यांच्या वादाबद्दल आणि आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.